स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. भाजपचा Maharashtra तला पहिला Vijay sankalp melava Kolhapur मध्ये पार पडतोय. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant patil, प्रदेश उपाध्यक्ष Suresh halwankar, आमदार Shivaji patil, आमदार Amal mahadik यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होतोय. भाजपच्या वतीनं Panchayat samiti आणि Zilla parishad निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं जाणार आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं उमेदवार निवडताना कसरत मात्र करावी लागणार आहे. स्वतंत्र लढल्यास Kolhapur जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी काटेकी टक्कर पाहायला मिळेल.
भाजपच्या वतीनं Maharashtra तील पहिलाच म्हणजे Panchayat samiti आणि जिल्हा परिषदेसाठीचा Vijay sankalp melava आहे तो Kolhapur जिल्ह्यामध्ये होतोय. Kolhapur च्या Koor या ठिकाणी ग्रामीण भागाचा हा मेळावा होतोय आणि भाजपचा हा राज्यातील पहिला मेळावा आहे. Chandrakant दादा पाटील आहेत, त्याचबरोबर Dhananjay mahadik आणि भाजपचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर जिल्हा परिषदा आणि Panchayat samiti निवडणुकीला कशा पद्धतीनं आपण सामोरं जायचं या संदर्भातलं मार्गदर्शन या ठिकाणी Chandrakant दादा पाटील आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, मला सांगा हा मेळावा नेमका कसा असणार आहे आणि काय या मेळाव्यामध्ये असेल?
भारतीय जनता पार्टीच्या सर्वच वरिष्ठ आणि शीर्षस्थ नेतृत्वानं Mahayuti म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जाण्याची घोषणा केलेली आहे. परंतु प्रत्येक पक्षाला आपापल्या पक्षाच्या बाबतीत निवडणुकीची पूर्वतयारी करण्याचा अधिकार आहे. त्यामुळेच भारतीय जनता पार्टीनं हा मेळावा आयोजित केलेला आहे. साधारणपणे Mahayuti करण्याच्या बाबतीतले सगळे निर्णय हे जिल्ह्याचे आणि राज्याचे वरिष्ठ नेते घेतील, परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला जी या जिल्ह्यामध्ये पूर्वतयारी करायला हवी ती आम्ही या निमित्तानं करतो आहोत.
जिल्हा परिषदेला कदाचित या ठिकाणी Mahayuti होणार नाही, त्या कारण त्या ठिकाणी बंडखोरी प्रचंड होत असते, त्यामुळे जर स्वतंत्र लढले तर आपली तयारी असायला पाहिजे आणि म्हणूनच भाजपचा हा आज मेळावा होतोय. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, Koor, Kolhapur.